नमस्कार. दरवेळीप्रमाणे आज एक नवा विषय घेऊन तुमच्यासमोर येतोय. विषयाचं नाव आहे कणखर स्त्री. आज होमिओपॅथी डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट होती. तशी ती महिन्यातून 2 वेळा असतेच. त्या दिवशीचा प्रसंग थोडा निराळाच होता. रिसेप्शनवर साधारण वय वर्ष 30 ते 35 असावं एक स्त्री खुर्चीवर विराजमान झाली होती. डॉक्टरांना यायला तसा थोडा उशीरच होता. यांचं मात्र आपलं काम एकाग्रपणे चाललं होतं. काही वेळा डॉक्टर आले तशी पेशंट तपासण्यास ती लगबग चालू झाली. जसजसे घड्याळाचे काटे दुपारकडे झुकतं माप घेत होते तसतसं दवाखान्यात पेशंटची लगबग चालू झाली. तिथून पुढे त्या स्त्रीची कसोटी चालू झाली. बहुधा आज ती एकटीच होती. बाकीचा स्टाफ कदाचित सुट्टीवर होता. माझा नंबर उशिरा असल्याने मी आपलं तेथील परिस्थितीचं निरीक्षण करण्यात पुरता गुंतलो होतो. त्या दिवशी ती स्त्री करत असलेली कामे पुढे तोकड्या शब्दात मांडतोय. एखादा जर नवीन पेशंट असेल तर त्याचं नाव, गाव, त्याचा OPD number देणे, सोबतच लँडलाईनवर येणारे कॉल्स हे नोंदवहीत नोंद करून घ्यायला चालूच होतं. नंबराप्रमाणे पेशंटना डॉक्टरांच्या केबिनमध्ये सोडणे, डॉक्टरांनी बेल वाजवल्याबरोबर स्वतः केबिनमध्ये जाणे, चिठ्ठीवर लिहून दिलेली औषधे तयार करणे, त्यावर औषधांचे डोस घेण्याची पद्धत लिहिलेलं लेबल लावणे, ती एका प्लॅस्टिकच्या छोट्याशा पिशवीत पॅकबंद करून ज्या त्या पेशंटना देणे, त्यांच्याकडून पैशांची देवाणघेवाण करणे, पुढील 2 ते 3 पेशंटचा OPD number घेऊन त्यांचे केस पेपर रजिस्टरमधून काढून ठेवणे, काही वयोवृद्ध व्यक्तींचे ब्लड प्रेशर चेक करणे, ॲडमिट केलेल्या पेशंटना डॉक्टरांच्या सांगण्यावरून योग्य तो डोस योग्य त्या वेळेवर देणे. या सगळ्या कामात भर म्हणून की काय कुणास ठाऊक, चळवळ्या पेशंटच्या चळवळ्या वृत्तीला प्रत्येक 15 मिनिटाने नंबर आला की नाही याचं उत्तर देणे, हुज्जत घालणाऱ्यांना आपल्या कोल्हापुरी शैलीत गप्पगार करणे, हेही काम अधेमध्ये चालूच होते. एवढं सगळं होऊनही तिच्या मुद्रेवर थकलेल्याचा जरासुद्धा लवलेश दिसून येत नव्हता. नाही कोणाबद्दलची कोणतीही तक्रार. तिच्या काम करण्यात एक प्रकारची लयबद्धता, शिस्त, अदब दिसून येत होती. तिचं ते रूप साक्षात देवीच्या अष्टभुजीसारखं भासत होतं.
काही क्षण तिच्या जागी मी स्वतःला ठेवून बघितलं, नेहमी हैराण झालो. एक पुरुष असूनही माझी पुरती दमछाक उडाली असती. मनात आणलं तर स्त्री काय काय गोष्टी लिलया पार पाडू शकते याची प्रचिती त्या दिवशी मला आली. पण जाता जाता एक प्रश्न कायम सतावतोय, तो म्हणजे या कणखर स्त्रियांना समाजाने अबला नारी यांना काय मोठी कामे झेपणार आहेत, या दृष्टिकोनाची पाळेमुळे कुठून आले असतील की जाणीवपूर्वक पेरली गेली असतील? ते काहीही असो, माझ्या चष्म्यावर साचलेली धूळ मात्र पुरती पुसली गेली, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. कवी अवी.